श्री काथार कंठहार युवा वाणी समाज सेवा संघ जळगाव तर्फे तसेच गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशनल ट्रस्ट यांच्या सौजन्याने रविवार दिनांक सोळा सहा दोन चोवीस रोजी मोफत वही वाटप व शैक्षणिक पुस्तके वाटपाचा कार्यक्रम वाणी समाजाचे शेठ नगाव गोविंद कार्यालय येथे संपन्न झाला. या प्रसंगी जळगावात जळगाव शहराच्या नवनिर्वाचित विद्यमान खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांची कार्यक्रमात उपस्थिती लाभली. यावेळी नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांचा काथार युवा वाणी समाजातर्फे युवाचे अध्यक्ष मनीष नारायण वाणी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, बुके घेऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर समाज अध्यक्ष योगेश गोविंद वाणी, गंगाबाई हरिशेठ एज्युकेशनल ट्रस्टचे प्रमुख ट्रस्टी नंदकुमार नांदेडकर व ट्रस्टी नारायण वामन वाणी व युवाचे सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. युवातर्फे गेल्या पंधरा वर्षापासून मोफत वही वाटपचा कार्यक्रम घेण्यात येतो. यावर्षी देखील कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या मोफत वाटप करण्यात आले. अडीचशे विद्यार्थ्यांना याचा लाभ भेटला व बाराशे वह्या मोफत वाटप करण्यात मोफत वाटप या कार्यक्रमात करण्यात आले. तसेच नवीन जुन्या पुस्तकांचे वाटप देखील या कार्यक्रमात करण्यात आले. चारशे पुस्तके, शैक्षणिक पुस्तके विद्यार्थ्यांना देण्यात आली. युवातर्फे युवा बुक बँक प्रकल्पास आपल्या मुलांची पुस्तके दान देणाऱ्या व तसेच नवीन पुस्तक देणाऱ्या पाल्यांचा सत्कार मंचावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवाचे माजी अध्यक्ष अजय कामोस्कर यांनी केले. तसेच युवाचे अध्यक्ष मनीष नारायण वाणी यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. यात आगामी कार्यक्रमाविषयी बोलताना सांगितले की, युवातर्फे येत्या एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय स्तरावर भव्य वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार असल्याचे जाहीर केले. त्यास उपस्थित समाज बांधवांनी जोरदार प्रतिसाद दिला.
या कार्यक्रमात मोनाली कामलस्कर फाउंडेशन जळगाव आयोजित मतदान करा व बक्षीस मिळवा या स्पर्धेचे बक्षीस वाटपाचा कार्यक्रमसुद्धा घेण्यात आला. नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यामध्ये सर्वात मोठं कुटुंब, पारंपरिक वेशभूषा, सर्वात मोठी मैत्रिणींचा ग्रुप, नवा मतदार, फॅमिली फोटो अशा विविध कॅटेगरीतील विजेत्यांना सर्वात रोख बक्षीस, पारितोषिक आणि अग्निपथ पुस्तक देण्यात आले. मोफत वही वाटप कार्यक्रमचे प्रकल्प प्रमुख मनीष धर्मराज वाणी हे होते, तर युवा बुक बँक प्रकल्प प्रमुख अमोल चंद्रकांत वाणी व रवींद्र बाळकृष्ण वाणी हे होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समाजाचे माजी अध्यक्ष अजय कामलस्कर, युवाचे उपाध्यक्ष गणेश दारवाले, सचिव शंकर शिवलाल वाणी, योगेश गोविंद वाणी,
अक्षरा विजय वाणी. अक्षरा, अच्छा, नववीला आहे.
प्रशांत काशीनाथ वाणी, सुनील पद्माकर वाणी, अमोल चंद्रकांत वाणी व रवींद्र व रवींद्र बाळकृष्ण वाणी, राजेश सुभाष वाणी, अनंत रघुनाथ वाणी, डॉक्टर रवींद्र नांदेडकर आदींनी या कार्यक्रम कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
दिनकर वाणी. बसून घे बेटा. संकेत किशोर वाणी, गोपाळ डाळवाले. मी नारायण काकांना मनीष इथं भारती गोपाळ डाळवाले आलेले आहेत, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवाचे माजी अध्यक्ष अजय कामलस्कर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिव शंकर वाणी यांनी केले.
वाणी. तन्मय.
आपल्या श्री काथार कंठहार युवा वाणी आपल्या श्री काथार कंठहार युवा वाणी समाज सेवा संघातर्फे दोन हजार सहापासून आजच्या पंधरा वर्षापासून आपण मोफत वही वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत. यावर्षी नवीन आपण त्याच्यासोबत ज्या जुने पुस्तकही आणि नवीन पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम आपण यावेळेला घेतलेला आहे. तसेच या पुस्तकांमुळे नवीन येणाऱ्या नवीन भाडी भावी पिढीसाठी हे एक चांगलं आपण समाजाचं उद्बोधन करण्यासाठी शैक्षणिक मदत गरीब विद्यार्थ्यांसाठी करीत असतो. तसेच यावर्षी आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या समाजाचा अखिल भारतीय वधूवर परिचय मेळावा घेत आहोत.
मानसी दिनकर वाणी.
या मेळाव्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक,
मानसी दिनकर वाणी.
नांदेडकर सरांना तिथं ओळखलं, कारण त्यांच्या मिसेस माझ्या क्लासमेट.
सुरत, एम पी अशा विविध याच्यातून आपले सर्व समाज बांधव आपले विवाह इच्छुक मुलं मुलींची.
आम्ही आर आरला सगळे सोबत होतो. दादा, त्या दिवशी मिरवणुकीत आम्ही सगळे भेटलो होतो.
आपल्याला तिथे परिचय देत असतात तिथे.
त्याच दिवशी या सगळ्यांनी मला मिरवणुकीचाच पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता.
आणि आपण सर्वांना पुन्हा विनंती पण करेल की की आपण जरूर सर्वांनी वधूवर परिचय मेळाव्याला पण भरघोस प्रतिसाद द्यावा.
तर म्हणजे आपण म्हणतो की ज्या संस्कारात आपण लहानाचे मोठे झाले असतो त्या विचारांशी आणि तत्वाशी आपली तडजोड कधीच होत नाही, कारण तो संस्कार घेऊनच आपण पुढचं आयुष्य आपण जगत असतो.
तसेच आज आपण जळगाव जिल्ह्याच्या नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांचं आपण इथे त्यांचा आपल्या युवावाणी समाजसेवा संघातर्फे आपण त्यांचा इथे सत्कार केलेला आहे आणि हा त्यांचा पहिलाच इथे आपल्या समाजातर्फे जाहीर सत्कार होता.
मला फक्त तो संस्कार घेऊनच मी लहानाचे मोठे झाले. पण आज समाज म्हणून तुम्ही समाजाचं ऋण फेडण्याचा जो काही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करता, हे अतिशय म्हणजे खूप छान असा उपक्रम आहे.
आणि त्यांनी पण इथे आपल्या समाजाच्या इथे कुठल्याही प्रकारचं काही मदत असेल तर त्याच्यासाठी त्यांनी मदतीसाठी त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने प्रोत्साहन देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि पुढची आपली जी काही पिढी आहे, युवा पिढी, ही पुढं जाऊन खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन पुढं जाणं आणि त्यांना पुढं नेण्यासाठी समाज म्हणून प्रयत्न करणं अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
आणि असा हा युवाचा कार्यक्रम अविरतपणे सांस्कृतिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात अशा विविध क्षेत्रात आपण कार्यक्रम घेत असतो.
पण मी आज मात्र एक आगळावेगळा कार्यक्रम आले नसते, एक आगळावेगळा
धन्यवाद.
श्री काथार वाणी समाजातर्फे
कार्यक्रम दिलेले असते. म्हणजे आम्ही लोकांना सांगत होतो की मतदान कोणालाही पण करा, पण
वही वाटपाचा कार्यक्रम जो समाजासाठी घेतला आहे, त्यांना आपल्या आमच्या गंगाबाई हरशेठ वाणी एज्युकेशन ट्रस्टतर्फे आपण आर्थिक मदत दिलेली आहे आणि त्यांचे असेच कार्यक्रम सतत होत राहो आणि आमच्याकडून जेवढी मदत करणं शक्य आहे ते आम्ही सतत करू ही त्यांना ग्वाही देतो आणि त्यांच्या कार्यक्रमात शुभेच्छा.